नमस्कार, आज अ, Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती अंगापूर मैदानामध्ये जे गटपास झाले त्यांची ही थोडक्यात आपण मुलाखत घेतोय. कशा प्रकारे गाडी पळली, काय कुणासोबत पळली, हे सर्वसाधारण आपण थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, सर्वप्रथम तुमचं Vikas Nale यूट्यूब चॅनलला स्वागत.
हं. हां.
तर आपलं नाव सांगा.
माझं नाव मयूर दिंडोरे.
दिंडोरी.
हां.
तर अ, मैदान ह्याच्या अगोदर तुम्ही आलेला का?
कुठं इथं का?
ह्या मैदानात आलेला का?
आलतो.
तर अ, कसं मैदान आहे हे?
एक नंबर मैदान आहे.
कशी गाडी पळाली तुमची आज?
नाही, एक नंबर गाडी पळाली, चांगली गती होती गाडीला.
तुमच्या लाडक्या बैलाचं नाव सांगा.
प- राणा, बिवरीकरांचा राणा.
राणा. तर अ, हा राणा आज कशा प्रकारे तुम्हाला मैदानामध्ये पळताना पाहायला मिळाला किंवा काय?
एक नंबर.
एक नंबर पळाला.
हां.
तर अ, आपण थोडक्यात प्रत्येकापासून एक एक दोन दोन शब्द, जास्त असं काय घेणार नाहीये. तर अ, ह्याच्यासोबत कोणाचा पायरा होता, काय सांगाल?
ते गौंडीचा सोन्या म्हणून होता. रात्री त्यांचा फोन आला, त्यांना म्हणलं येतो बैल घेऊन, गाडी चांगली पडली गाडी.
हा पैरे करता करताना आपल्या बैलाला काय अडचण वगैरे काय येते का?
नाही, अडचणी तर खूप आहेत, पण एकच सांगतो, ज्या कोणत्या पण बैलाबरोबर आलं ना त्या बैलाला कधीच म्हणजे असं कमी नाही पडणार कुठेच.
कमी पडणार नाही.
आज महाराष्ट्रातला कुठला पण बैल असो एक नंबरचा, एक नंबरची तर शक्यतो देत नाही बैल, पण ज्यांनी ज्यांनी नाही म्हणलेले आहेत ना त्यांची आज बी गाडी मारलेली आहे आम्ही. ज्यांनी जी जी बावीस बावीस हजार रुपये म्हणजे ज्यांनी मागितलेले आहेत ना आम्हाला, आज त्यांची बी गाडी मारलेली आहे आम्ही. त्यामुळं या क्षेत्रात कधी कुणाकडनं म्हणजे वायदी बिदी घेऊ नका, दिवस हे प्रत्येकाचे येतात. आज आम्हाला चार महिन्याखाली त्यांनीच बावीस हजार रुपये सांगितले, आज त्याला नाव घेत नाही फक्त, तर जवळजवळ टांगेने मारला आम्ही आज. हे म्हणजे हे ह्या क्षेत्रात समीकरण आहे, दिवस हे फिरून आपल्या वेळ ही येतेच आणि वेळ ही प्रत्येकाची शंभर टक्के ह्या क्षेत्रात येणारच आहे.
आपण ज्या प्रकारे म्हणत असतो की चार दिवस सासूचे किंवा चार दिवस सुनाचे, त्या प्रकारे आज दिवस बदललेले आहेत आणि ही गाडी आज विजयी गटामध्ये पास झालेली आहे. तर अ, काय सांगाल किंवा वायदी हा प्रकार आत्तापर्यंत तुम्ही घेतलाय का कवा?
नाही, वायदी तर घेतलेली नाही आज बी. तुम्हाला म्हणजे खरं सांगायचं म्हणलंय ना, ती पण म्हणजे ती प ती पण पोरं लय अशी काय ह्याच्यातली नाहीत. ती म्हणली रात्री म्हणली बाबा आम्ही पोरा पोरांच्या हे करतो, आम्ही पण काय लय पैशावाली नाही की बाबा म्हणलं थोडंफार भाड्याचं करा, आम्ही येतो, निम्मं तुम्ही टाका निम्मं आम्ही टाकतो म्हणलं. आता त्यांना म्हणलं आमच्या भागात या, आम्ही बैल घेऊन घेऊन येतो, आम्ही चिठ्ठी टाकतो म्हणलं.
आतापर्यंत थोडक्यातच एक एक दोन प्रश्न विचारतो. अ, सर्वात तुमचा असं आठवणीत राहणार असं मैदान?
मैदान म्हणजे हा बैल घेतला आम्ही चौशा ह्याच्यात, देवासाठी बैल घेतला होता वीरच्या ह्याच्यात, चौशात बैल घेतला आणि डायरेक्ट पळवायला लागलो. एक दोन अड्डे आहे ना मार खाल्ला आम्ही गटालाच. तिसऱ्या अड्ड्यात बैल घेऊन गेलो, एक नंबर गेलता. त्यावेळेस वासरू होतं बारीक, चौसा असताना ना एवढं एवढंच होतं, लय पण मोठं नव्हतं. त्यावेळेस एक नंबर गेलं तर तेच आमच्या आठवणीत मैदान.
एक लास्ट आणि शेवटचा प्रश्न या ठिकाणी विचारतो आणि या ठिकाणी थांबतो. तुम्हाला आत्ता कोणाच्या सोबत पळायचं काय इच्छा आहे का?
इच्छा म्हणजे मथुरभरच पळायची इच्छा आहे.
हम्म.
ते योग पण आलता फेऱ्याचा,
हम्म.
तेवढंच मथुरभरच पळायची इच्छा आहे.
तुमची काय इच्छा आहे, कोणासोबत पळावं असं तुम्हाला वाटतंय आपल्या बैलांना लाडक्याने?
लाडका बैल हा मथुरच चांगला पळतो, म्हणजे सगळ्यांची इच्छा ती आहे पळायची, तेवढंच.
लवकरच ही तुमची इच्छा पूर्ण होवो या ठिकाणी एवढंच बोलून थोडक्यात ही मुलाखत आटपतो. याबद्दल अ, वेळात वेळ काढून आपण ही जी मुलाखतीला योग दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.